हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर चला स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. तर आजचा ब्लॉग हा तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असणार आहे की काय असणार आहे, पण त्यापूर्वी डिटेलिंग ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा आता हा ब्लॉग जो आहे ना तो आहे कार्तिक पौर्णिमेचा. जर कार्तिक पौर्णिमेला आम्ही आमच्या इथे ना नाशिक रोड येथे ना मोठं भव्य दिव्य असं मुक्तिधाम मंदिर आहे. तर तिथे दरवर्षी ते मंदिर खूप छान पद्धतीने सजवलं जातं. शिवाय तिथे खूप छान अशी दीप प्रज्वलित केले जातात, मोठीची मोठी रांगोळी काढली जाते. तर ते तर तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे आणि थंबनेलवर जे काही तुम्ही बघितलं ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर इथे तुम्ही बघू शकता नाशिक रोड येथील आहे ना हे भव्य दिव्य असं मुक्तिधाम मंदिर आहे. तर तिथे आम्ही आलो होतो कार्तिक जे आहेत ना कार्तिक महाराज, तर त्यांचं दर्शन करण्यासाठी. तर तिथे एंट्रन्सलाच आहे ना रक्तदानाचं शिबिर भरलेलं होतं. तर ज्यांची इच्छा असेल ते रक्त डोनेट करू शकतात असं इथे चाललं होतं. सो इथे काही नर्स वगैरे आलेल्या होत्या. तर ताई ना दरवर्षी, ताई म्हणजे माझ्या नणंदबाई, ह्या दरवर्षी नाही म्हणता येणार, त्यांना जिथे वाटेल तिथे रक्तदान दिसते तिथे त्या रक्तदान नेहमी करत असतात. पण मी कधी याआधी रक्तदान वगैरे असं काही केलेलं नाही आहे. सो माझ्यासाठी ना हा नव्यानेच एक्सपिरियन्स होता आणि तो मला खरंच घ्यायचा होता. खूप दिवस झाले होते की मला रक्तदान करण्यासारखं पुण्य आहे ना खरंच करायचं होतं. पण प्रॉब्लेम असं होत होता ना की समजा मी कधी आजारी वगैरे पडले तर माझे रिपोर्ट वगैरे काढले तर त्यामध्ये माझं हिमोग्लोबिन आहे ना नेहमी कमीच राहायचं. तर मग मी विचार करायचे की हिमोग्लोबिन आपल्यामध्येच रक्ताची कमी तर आपण काय रक्तदान करू शकणार ना, असं मला नेहमी वाटायचं. पण जेव्हा तिथे नर्सनी चेक केलं ना तर मला थोडं धडधडायला पण होत होतं की आहे की नाही हिमोग्लोबिन नाही का व्यवस्थित, कारण की रक्तदान करायला आहे ना जवळजवळपास आपल्याला 12.5 रक्त आपल्या शरीरात अवेलेबल हवं असतं. तर म्हटलं 12.5 आहे की नाही, किंवा त्याच्यावरती किंवा त्याच्या खाली असेल तर मग वरती असेल तर मग करू शकते रक्तदान, पण मग 12.5च्या जर खाली रक्त असेल तर मग शंकाच होती मला थोडीशी की होतं की नाही होतं. तसं त्या नर्सला मी सांगितलेलं पण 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 त्यांनी चेक वगैरे केलं आणि तिथं त्यांची काही टेस्ट असतात, रक्त किती पॉईंट आहे वगैरे हे चेक करण्याचं. सो त्यांनी ते चेक केलं आणि तुम्ही तर बघू शकता की कशा पद्धतीने तिथं चेकिंग करत होते. आणि मी पण हे फर्स्ट टाईमच एक्सपिरियन्स घेत होते ॲक्च्युली, छान वाटत होतं मला. मग त्या मला बोलल्या की आहे तुमचं 12.5 तर तुम्ही रक्तदान करू शकता. तर म्हटलं ओके, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि मला तिथे खरंच खूप आनंद झाला, कारण की ही पण माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की एकदा तरी रक्तदान करावं. आणि आता जर माझं ब्लड व्यवस्थित आहे, इथून पुढे जर व्यवस्थित राहिलं ना तर मग मी नक्कीच रक्तदान करणार आहे. तर रक्तदान करायच्या वेळेस ना आपलं वजनसुद्धा चेक केलं जातं.
वजन आपलं 42च्या पुढे तरी, 42 किलोच्या पुढे तरी आपलं वजन हवं. तर माझं 42 काय बाबा, डायरेक्ट 62च वजन भरलं. तर हे वजन पण इतकं वाढत चाललं आहे ना, ते सुद्धा मला मेंटेन करायचं आहे सध्या. तर त्याचीसुद्धा रुटीन मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. त्याचं रुटीनसुद्धा मला चालू करायचं आहे, कारण की वजन वाढणं पण आपल्या शरीरासाठी खूप धोकादायक असतं. वजन वाढलेलं पण चांगलं नसतं ना, त्यामुळे. तर चला आता रक्तदान करण्यापूर्वीची प्रोसिजर काय काय असते ती मला नव्याने माहिती पडली. ती म्हणजे आपलं ब्लड किती आहे ते चेक केलं जातं, प्लस आपलं ब्लड कोणतं आहे, ब्लड ग्रुप कोणता आहे तो चेक केला जातो आणि नंतर आपलं वजन पण चेक केलं जातं. त्यापूर्वी ना रक्तदान करण्यापूर्वी ना बऱ्याचशा काळजी पण घ्याव्या लागतात. तर आता आपण असं असतं ना, आपण ज्या विषयामध्ये उतरलो त्या विषयाची आपल्याला कुतूहल असतं किंवा माहिती घेण्याची एक क्युरिसिटी असते. तर मग मी रक्तदान केलं ना, त्याच्यानंतर खूप सारं सर्च केलं की रक्तदान करण्यापूर्वी काय काय करायचं असतं. सो रक्तदान करण्यापूर्वी ना आपण थोडंफार काहीतरी खाल्लेलं हवं किंवा मग अल्कोहोल आपल्या पोटामध्ये शरीरामध्ये गेलेलं नसावं. परत अजून बऱ्याचशा अशा काही काही गोष्टी आहेत नाही का, आपण आजारी नसावं, आपण कोणत्या आजाराने ग्रस्त नसावं, तर तो व्यक्ती म्हणजे रक्तदान करू शकतो. परत आपलं हिमोग्लोबिन स्टेबल असावं, आपलं वजन व्यवस्थित असावं, तर तो व्यक्ती रक्तदान करू शकतो. तर असं मी थोडंफार सर्च केलं आणि मग आता तुम्ही बघू शकता की मी रक्तदान करण्यासाठी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. थोडीशी धडधड होत होती, कारण की किती झालं ना तर माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि ताई मला थोड्याशा मोटिवेट करत होत्या, हसवण्याचा प्रयत्न करत होत्या, दुसरीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत होता. जेव्हा ती जी काही सुई असते ती माझ्या हातामध्ये जेव्हा टोचत होते तेव्हा तर असं काही होतं. तर हा एक्सपिरियन्स आहे ना माझ्यासाठी खरंच खूप छान होता बरं का. आणि मला खरंच खूप मस्त वाटलं की रक्तदान करण्याचं जे काही पुण्य आहे ते पण मला देवाच्या दारात येऊन, आम्ही आलो होतो देवदर्शनासाठी, कार्तिक महाराजांचं दर्शन करण्यासाठी आलेलो होतो आणि इथे मला येता क्षणी असं पुण्याचं काम करायला मिळालं ना तर मला खरंच खूप छान वाटलं. कारण की रक्त फक्त एक रक्तदान म्हणजे आपण एखाद्याला जीवनदानच देत असतो, हो की नाही. तर म्हटलं चला माझं रक्त घ्या, मी नेहमी हसत खेळतच असते, ज्याला माझं रक्त जाईल ना तर तो म्हणजे उड्याच मारायला लागेल किंवा तो नेहमी हसत खेळतच राहणार आहे. अशी अशी आमची नणंद भाऊजाईची मजाक मस्ती चालू होती. असं तो तर जोकचा पार्ट झाला, पण एक सिरियसली आपण जर विचार केला ना तर खरंच आपण रक्तदान हे नेहमी केलंच पाहिजे ना आपल्याकडून. रक्तदान करण्यापूर्वी ना आपल्या लोकांमध्ये भरपूरसा असा गैरसमज झालेला आहे की आपण जेव्हा रक्तदान करतो ना तेव्हा आपलं शरीर कमकुवत पडतं किंवा मग काही आजारांनी आपलं शरीर ग्रस्त होतं. तर अशातला कोणताच भाग नसतो. म्हणजे जसं मी रक्तदान केलं त्यानंतरसुद्धा मी सर्च केलं किंवा मला रक्तदान करण्याची जी इच्छा होती ना त्याआधी पण मी सर्च करायचे की जर रक्तदान केल्यानंतरचे काय काय तोटे होऊ शकतात, पण असं काही नसतं. एक निरोगी व्यक्तीचं शरीरामध्ये ना सुमारे 5 लिटर रक्त हे ऑलरेडी असतं आणि आपण जेव्हा रक्तदान करतो ना तर तेव्हा आहे ना आपल्या शरीरामध्ये ना आपल्या शरीरामधून आहे ना जवळपास 450 मिलीलिटर हे रक्त काढलं जातं आणि एका निरोगी व्यक्तीचं रक्त ते तेवढंच रक्त तयार व्हायला ना एका निरोगी व्यक्तीला जेवढं रक्तदान केले तेवढं रक्त तयार होण्यासाठी 24 ते 48 घंट्याचा कालावधी पण पुरेसा असतो. तेवढंच रक्त आपल्या शरीरामध्ये पुन्हा निर्माण होत असतं. तर चला, झालं आहे माझं रक्तदान करून. माझी खूप दिवसापासूनची जी काही इच्छा होती ती पूर्ण झाली फायनली. आणि ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हालाही सजेस्ट करेल, ज्यांनाही रक्तदान करण्याची इच्छा आहे किंवा जे आहे रक्तदान करण्यासाठी जे वेळेल, तर त्यांनी नक्कीच रक्तदान करा. कारण की रक्तदान करणं म्हणजे एक मोठं पुण्याचंच काम आहे. एखाद्याला आपण जीवनदान देत असतो. सो रक्तदान हे नेहमी करत चला. 4 महिन्यातून 3 महिन्यातून वगैरे रक्तदान केलं ना तर चांगलं असतं. तर चला, रक्तदान वगैरे तर सगळं झालं आणि आता आम्ही लाईनीमध्ये उभं राहिलो आहोत कार्तिक महाराजांच्या दर्शनासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता गर्दीच गर्दी आहे आणि खूप अशा मोठ्याच्या मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. तर फायनली तर आम्ही इथे दिवे जाळण्यासाठीच आलेलो होतो आणि कार्तिक महाराजांचं दर्शन करण्यासाठी. पण असं म्हणतात ना, घरातून निघतो आपण एका कामासाठी आणि होऊन जातात काही वेगळंच. तर तसंच काही आमच्यासोबत नणंद भाऊजाईसोबत झालं. सो चला, जे झालं ते झालं, खूपच छान झालं आणि मला खरंच खूप आनंद पण होतोय की मी रक्तदान केलं असं. आता तुम्ही म्हणाल रक्तदान करणं खूप मोठी गोष्ट नाही आहे किंवा सगळेजण करतात, पण माझ्यासाठी ती खरंच खूप मोठी गोष्ट होती, कारण मी ते फर्स्ट टाईम केलं होतं. तर कार्तिक महाराजांचं दर्शन करून जेव्हा आम्ही बाहेर आलो ना तेव्हा इथे सगळे असे दिवे वगैरे जाळण्याचं सुरू होतं. नंतर मग जागा रिकामी झाली, मग आम्ही सुद्धा दिवे जाळण्यासाठी बसलो. कार्तिक महाराजांचं दर्शन मी तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण की प्रचंड अशी गर्दी होती आणि मध्ये ना मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे फक्त बाहेर जो होता होईल तेवढं शूट घेतलं आणि डायरेक्ट आता दिव्यांचं शूट तुमच्यासोबत मी शेअर करते. तर इथे ना आमचं हे दुसरं वर्ष 108 दिवे जाळण्याचं. तर 108 दिवे आणलेत घरून वगैरे, तुपामध्ये छानसे भिजवून आणि अशा पद्धतीने दिवे जाळले जात आहे. तर आता याचं पूर्णपणे माहिती तर मला माहिती नाही आहे की कशासाठी हे दिवे जाळले जातात किंवा मोरपंख कशासाठी घेतला जातो. त्याची माहिती असली तर नक्कीच पुढच्या वर्षी मी तुमच्यासोबत ती शेअर करेल. I hope ती सगळ्यांनाच माहिती असणार आहे. पण हे माझं दुसरंच वर्ष असल्यामुळे मला इतकीशी काही माहिती नाही आहे त्याचीवाली. पण मग ताई करतात त्याप्रमाणे मी करत असते. ताई जसं जसं सांगतात त्याप्रमाणे मी ते करत असते. तर चला आता इथे आम्ही मस्त असे दिवे वगैरे जाळून घेणार आहोत. आणि मध्यंतरी काय झालं माहिती आहे का, मी रक्तदान वगैरे केलं, आम्ही थोडा वेळ तिथे बसलो, पण आम्हाला तिथे फ्रुटी आणि बिस्किट वगैरे पण खायला दिले. पण माझा कसं फर्स्ट टाईम होता ना, तर मला थोडंसं चक्करसारखं झालं होतं आणि मेन म्हणजे मला घाम वगैरे पण खूप यायला लागला होता. त्याचं रिझन पण असं की आम्ही रक्तदान वगैरे केलं आणि लगेच अर्धा ते पाऊण तास लाईनीमध्ये उभं होतो आणि जसं जसं लाईनमध्ये मध्ये जात होती मग मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये खूप कंजेस्टेड जागा पण झाली होती, त्यामुळे ना मला थोडंसं अनइझी फील व्हायला लागलं होतं. तर तिथे मी थोडीशी घाबरली होती की म्हटलं रक्तदान केल्यामुळे तर हा प्रकार तर काही झालेला नाही आहे ना. पण नाही, मी घरी आल्यानंतर सगळं सर्च वगैरे केलं ना, तर त्यामुळे होतं, पण अगदी थोड्या वेळासाठी होतं. नंतर मग मला एकदम छान फील झालं जेव्हा आम्ही बाहेर आलो मंदिराच्या ह्या परिसरामध्ये. जेव्हा आम्ही दिवे वगैरे जाळायला घेतले ना, पेटवायला घेतले वगैरे, दीप प्रज्वलित करण्यासाठी घेतले ना, तेव्हा मला एकदम छान असं फील झालं. तर मग आता इथे आम्ही नणंद भाऊजाई, माझी भाची स्वरा, वेदांत आम्ही मस्तपैकी इथे दिवे जाळायला घेतलेले आहे. तर कार्तिक पौर्णिमा ज्या ठिकाणी साजरी केलेली आहे ना, तर ते नाशिक रोड येथील मुक्तिधाम हे मंदिर आहे. खूप भव्य दिव्य असं मंदिर आहे. याआधीही मी बऱ्याचशा माझ्या ब्लॉगमध्ये ते शेअर केलेलं आहे मंदिर. तर जर कधी तुम्ही नाशिकला आलात ना, तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. खूप छान असं संगमरवरी दगडामध्ये हे बनवलेलं मंदिर आहे. आणि तिथे जवळजवळपास मला असं वाटतं की म्हणजे सगळ्याच देवांचं दर्शन होतं ॲक्च्युली तिथे. ऑल देव म्हणतील ना, गणपती बाप्पापासून तर सगळे सगळे देवांचं दर्शन होतं तिथे. छान छान छोटे छोटेमध्ये असे देवांचे मंदिरं तिथे बनवलेले आहेत. म्हणजे एकाच मंदिरामध्ये खूप सारे असे छोटे छोट्या देवांचे मंदिरं बनवलेले आहेत. तर तुम्ही आले ना कधी नाशिकला तर ह्या मंदिराला नक्की नक्की म्हणजे व्हिजिट करा. तर चला आता इथे वेदांतची इच्छा होती की वेदांतला दीप प्रज्वलित करायचे होते, म्हणजे जे काही दिवे ते त्याला पहिल्यांदा स्वतःलाच पेटवायचे होते. तर मग त्याने ते पेटवून घेतले. तिकडे स्वरा पण छानपैकी हात जोडून बसलेली आहे. आणि मग नंतर मी पण बाकीचे दिवे जे होते ते अशा पद्धतीने जाळून घेतले. त्यानंतर इथे तुम्ही समोर बघू शकता कार्तिकची पोथी आहे, ती सगळ्यांनी वाचली. नंतर आरती वगैरे केली आम्ही आणि अशा पद्धतीने छानपैकी आम्ही आमचा जो काही कार्तिक पौर्णिमा आहे ती पण साजरी केली. आणि शिवाय ह्या भव्य दिव्य मंदिरासमोर आहे ना मोठं पटांगण आहे, तर तिथे इथे अशी छान कार्तिक स्वामींची रांगोळी पण काढण्यात आली होती. गालीच्यावरती ही रांगोळी होती, इतकी सुंदर होती ना. मग मी त्याचा पण व्हिडिओ घेतला आणि तो तुमच्यासोबत शेअर केला. सो कसा वाटला आजचा माझा जो काही व्हिडिओ होता, व्लॉग होता, तो कसा वाटला? मी रक्तदान केलं ते तुमच्यासोबत शेअर केलं. बघा माझ्या तोंडावरचा हसू काही हसू मला थांबवतच नव्हतं. माझी खुशी काही म्हणजे हेच होत नव्हती, आसमानात जात होती, हो की नाही. तर चला आजचा व्लॉग आवडला असेलच तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.